जळगाव जिल्ह्यातही जाणवू लागल्या पाणी टंचाईच्या झळा. जिल्ह्यात 25 गावांना केला जातोय टँकरनं पाणी पुरवठा. दरोडेखोरांच्या शोधात गेलेल्या पोलीस पथकावर बुलढाणा जिल्ह्यातील फतेपूर पाड्यावर हल्ला. हल्ल्यात पोलीस अधिकारी जखमी, एका पोलीस कर्मचाऱ्याला ठेवलं डांबून. अमरावती जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 11,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. 23 कोटीच्या नुकसान भरपाईची शासनाकडे मागणी. वाशिम जिल्ह्यातील मेडशी ते डव्हा या निर्माणाधीन पालखी मार्गासह पुलाचं काम अपूर्ण. दगड आणि मुरुमाचे ढीग पसरल्यानं पायी जाणाऱ्या नागरिकांना मनस्ताप. शुक्रवारी होणाऱ्या आदिशक्ती मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची जय्यत तयारी. रथ पालखी पथकासह मानाचा अश्व संस्थांमध्ये दाखल. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात नियंत्रण कक्ष सुरू. 30 सप्टेंबरपर्यंत प्रशासन अलर्ट मोडवर. नागपुरात वाढत्या उकाड्याचा गणपतीला त्रास होऊ नये म्हणून भक्तानं केला एसी दान. मंदिरात गणपती बाप्पासाठी एसीची व्यवस्था. राज्याचं चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोली घाटात पसरली ढगांची चादर. पर्यटक अनुभवतायत डोळ्यांचं पारणं फेडणारं दृश्य. तापी नदीवर मध्यम बॅरेज प्रकल्पाला अनेक दिवसांपासून गळती, मात्र संबंधित विभाग दुर्लक्ष करत असल्यानं ग्रामस्थांमध्ये नाराजी. पावसाळा लांबल्यास पाणी टंचाईचं संकट. बीड नगरपालिकेकडे 30 कोटींची थकबाकी असल्यानं महावितरणानं वीज पुरवठा केला खंडित. शहराला 4 दिवस उशिरा पाणी मिळणार. अक्कलपाडा धरणातून नदीपात्रात पाणी सोडा, माजी आमदार शरद पाटलांची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती. 2 दिवसात निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. कोकणात मासेमारी हंगाम बंदी आदेश लागू. नौका किनाऱ्यावर आणण्यासाठी मच्छीमारांची लगबग. बीडच्या आष्टी तालुक्यात गारपीट आणि अवकाळीग्रस्त शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. अद्याप एकही रुपया मिळाला नाही. पेरणीसाठी बी बियाणं आणायचं कुठून, शेतकऱ्यांचा सवाल. नंदुरबारच्या बामडोदमध्ये कापसाचं बोगस बियाणं जप्त. मंजुळाई नर्सरीवर कृषी विभागाची कारवाई. मराठवाडा विद्यापीठातील 393 अभ्यासक्रमांचे प्रवेश रोखले, तर 534 कोर्सेसच्या प्रवेश क्षमतेमध्ये कपात. अकॅडमिक ऑडिटनंतर विद्यापीठाचा निर्णय. मंचरमध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करत मुस्लिम तरुणाकडून 4 वर्षांपासून अत्याचार. पडळकरांच्या तक्रारीनंतर मुलीची सुटका, तर आरोपीला अटक.
पगार न झाल्यानं परिचराचा विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न. गोंदियातील धक्कादायक प्रकार. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू. आणि पालघरमधल्या गांधीनगर परिसरात 4 ठिकाणी पोलिसांची छापेमारी. लाखोंचा अंमली पदार्थांचा साठा केला जप्त.